स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor KR Sonawane, Walur. Selu शहरात मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा सह इतर सर्व धर्माच्या महापुरुषांचा अवमान करणाऱ्या व समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी शुक्रवार 19 सप्टेंबर रोजी येथील आठवडी बाजार परिसरात दुपारी मुस्लिम समाजाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आली. पैगंबर मोहम्मदच्या नावाचा फलक कानपूर येथील रॅलीत वापरल्यामुळे अशा लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. ही बाब अतिशय निंदनीय आहे. अशावर कार्यवाही करणाऱ्या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी व बंदिस्त असलेल्या लोकांची सुटका करावी तसेच पैगंबरसह इतर धर्माच्या महापुरुषांचा अवमान करणाऱ्या तसेच सोशल मीडियाचा वापर करणाऱ्या समाजकंटकाविरुद्ध अजामीन कायदा करावा तसेच समाजासाठी समान कायदा करावा अशा मागणीचे निवेदन सेलू शहरातील तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांना देण्यात आले. या निवेदनावर मुफ्ती बिलाल रेहमानी, अब्दुल अजीज कासमी, मौलाना आकिब, हाफेज अतिक, हाफेज इरफान, याहिया खान, शेख रहीम, सय्यद इम्रान, तौफिक बेलदारसह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. या धरणे आंदोलनास मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. राजहंस दूत सर्व प्रकारचे दैनिके घरपोच मिळण्यासाठी Balaji news paper agency, bus stand.